झी मराठी वाहिनीवरील प्रत्येक मालिका या दिवसेंदिवस प्रेक्षकांच्या पसंतीस उतरताना दिसत आहेत. कारण झी मराठी वाहिनीच्या बऱ्याच मालिका या टी आर पीमध्ये स्लॉट लीडर ठरत आहेत. झी मराठी वाहिनीने टी आर पीमध्ये भर पडावी याकरिता काही दिवसांपूर्वीच शुभ श्रावणी या नव्या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांसमोर आणला होता. मात्र ही मालिका जानेवारी महिन्यापासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे इतकंच यामध्ये दाखवण्यात आलं. शुभ श्रावणी ही नवी मालिका जानेवारी महिन्यात नेमकी कोणत्या तारखेला प्रदर्शित होणार आहे हे अद्याप स्पष्ट झालं नाही. मात्र स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकेंचा घसरता टी आर पी पाहून झी मराठी वाहिनीने आता एक नवी खेळी रचली आहे. शुभ श्रावणी या मालिकेनंतर झी मराठी वाहिनीने आणखी दोन नव्या मालिकेंची घोषणा केली आहे. या दोन नव्या मालिका कोणत्या आहेत आणि या मालिकेंमध्ये कोणकोणते कलाकार मुख्य भूमिकेत झळकणार आहेत जाणून घेऊया याबाबतची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया झी मराठी वाहिनीच्या या दोन नव्या मालिकेत कोणकोणते चेहरे आपल्याला पाहायला मिळणार आहेत, तसेच या नव्या मालिकेचं कथानक आणि नाव. पहिल्या मालिकेच्या प्रोमोनुसार एक बाई किचनमध्ये स्वयंपाक करताना दिसत आहे. ती आईचं पात्र साकारताना दिसते. त्यामध्ये ती म्हणत असते, आजकाल मुलगा शोधणं खूप कठीण झालं आहे आणि जर सापडलाच तर दोघांचे विचार जुळतील का, आणि जर विचार जुळलेच तर दोघांचं नातं टिकेल का याची खात्री नसते. अहो आम्हाला तर चार मुली आहेत पण आम्हाला जड नाहीत हा, पण हो आई आहे म्हटल्यावर काळजी असणारच ना. यानंतर मालिकेची हेडलाईन असते की अहो प्रत्येक गोष्टीचा मुहूर्त ठरलेला असतो, वाजंत्री मुहूर्तावरच वाजवणार. नवी मालिका सनई चौघडे. झी मराठी वाहिनीच्या या पहिल्या नव्या मालिकेचं नाव सनई चौघडे असं असून ही एक कौटुंबिक मालिका आहे. या नव्या मालिकेचं कथानक एक आई तिच्या चार मुलींसाठी लग्नासाठी मुलगा शोधताना दिसत आहे. आई आणि तिच्या चार मुलींभोवती खेळणारं हे कथानक या प्रोमोमधून दिसत आहे. यामध्ये मुख्य भूमिका कोणाच्या असणार, यामध्ये कोणकोणते कलाकार झळकणार याबाबतची पुष्टी अजून झी मराठी वाहिनीने केली नाहीये. झी मराठीची ही सनई चौघडे ही नवी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर झी मराठी वाहिनीच्या दुसऱ्या नव्या मालिकेबद्दल पाहूया. झी मराठी वाहिनीची दुसरी नवी मालिका देखील लग्न आणि कौटुंबिक जीवनावर आधारित आहे. मालिकेच्या प्रोमोमध्ये दोन सुना लग्न घरात लग्न करून येत असतात. त्यामधील एक सून वाईट वृत्तीची दाखवण्यात येणार आहे तर दुसरी सून चांगली दाखवण्यात येणार आहे.
वाईट वृत्तीची सून घरात येत असताना कलश पायाने उडवून लावते. ती सून सूड घेण्यासाठी घरात येत आहे असा तिचा घरात येण्याचा उद्देश असतो. त्यामुळे ती सुडाने घर अंधारार्थ करणार आहे. तर दुसरी सून प्रेमाने नात्यांची ज्योत उजळणार. झी मराठी वाहिनीवर येणाऱ्या दुसऱ्या नव्या मालिकेचं नाव दीपज्योती असं आहे. दीपज्योती ही नवी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या दोन नव्या मालिका अजून किती तारखेपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत हे स्पष्ट झालं नाहीये. या नव्या मालिकेमध्ये कोणकोणते कलाकार मुख्य भूमिकेत झळकणार आहेत याबाबत झी मराठी वाहिनीने अधिकृत माहिती दिली नाहीये. दरम्यान झी मराठी वाहिनीच्या या दोन नव्या मालिकेसाठी तुम्ही उत्सुक आहात का? या नव्या मालिका तुम्ही पाहणार का? या दोन नव्या मालिकेंमध्ये कोणकोणत्या कलाकारांच्या मुख्य भूमिका असणार हे जाणून घेण्याची इच्छा तुम्हाला आहे का? या दोन नव्या मालिकेंच्या जागी झी मराठी वाहिनीच्या कोणत्या जुन्या दोन लोकप्रिय मालिका बंद व्हायला हव्या? या दोन नव्या मालिकेंच्या वेळा काय असायला हव्यात? याबाबत काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. झी मराठी वाहिनीवरील कोणती मालिका तुम्हाला आवडते? झी मराठी वाहिनीची सध्या कोणती मालिका तुम्ही पाहता? या साऱ्यांबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.